नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अयोध्या येथे राम मंदिरामध्ये श्रीराम लल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होत आहे. त्यासाठी देशभर घरोघरी अक्षदा वितरणाचे कार्य चालू आहे. सुडके गल्ली, सांगोला रोड, संतपेठ, बागवान मोहल्ला या परिसरात या अक्षदा घरोघरी वितरित करण्यात आल्या. या अक्षदा बावीस तारखेला आपल्या घरातील देवघरात वाहून आपणही यावेळी आपल्या घरातूनच प्रभू रामाच्या पूजेचा अनुभव घ्यावा, असे आवाहन भाजपा युवा मोर्चा अध्यक्ष विठ्ठल अधटराव यांनी सर्वांना केले. यावेळी आदम बागवान, प्रशांत बाबा धुमाळ, प्रणव नाझरकर, अमित गोसावी, अमर गायकवाड, सतीश सासवडकर, अविनाश चक्कल, ऋतुराज रोपाळकर, करण लकेरी, रोहन ओतारी, मयूर गोसावी, आदित्य भोसले, आकाश पोळ, सुहास वाघमारे, इस्माईल बागवान, इंद्रजित वाघमारे तसेच संतपेठ, बागवान मोहल्ला, सांगोला रोड येथील भाजपा युवा मोर्चा व सन्मित्र ग्रुपचे असंख्य कार्यकर्ते व रामभक्त उपस्थित होते.